Good morning. Leo चं बघा काय चाललंय. चप्पल घेतली. जे इकडे चल, माझ्याकडे आणतोय, घे म्हणतोय. काही खातोस आणि उलटी करतोस. दे इकडे चल चप्पल Leo. गोड्या गोद्या घेऊ घेऊ दे इकडं. Good evening. काय खातोस? झाला ढला मिठाईचा डब्बा. ढला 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 ढला. आवडले तुला टेस्ट? Leo दे इकडं, दे इकडं, दे इकडं, दे इकडं गोडा. धरला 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 धरला. खायचं नाही, खायचं नाही. धरला आली ओ. हो कसले दात आहेत. मी म्हणलं जरा जास्त वेळ खेळन तर त्यांनी लगेच तोडून टाकलाय. धरला, बसून घेतलंय हो. कोण आहे Leo कोण? वाव किती छान वारा सुटलाय. कोण आहे? मांजर. फेकून दिली मी बरणी डब्बा. चल इकडे. फिरायला गेली तीन गाडी. सुसू केली का बुबुनी? काय घ्यायचं Leo तुला? फांदी तोडायची वाटतं. Leo अयो तिथं उभा राहून तिथल्या फांद्या तोडितोय. माठ्या झाडांचा दुश्मन. जाशील तसं बाहेर. बकरी यो बकरी, हा बकरी बाई, बकरी बाई, हा बकरी बाई. उभा राहतोय पूर्ण.
इथलं तोडायचंय. त्रास होतोय ना पायांना? पाणी प्यायचंय. कसं काय तुला एवढं डोकं रे? पाणी प्या आधी. काय घ्यायचंय Leo तुला? त्याला वरची फांदी तोडायची. येड्या घोड्या असं झाडांच्या मागं लागतोय. बकरी बकरी, अगं माझी बकरी. Leo आपल्या चिमण्या बघ कशा बसल्यात वरती ना. झाकण दे इकडं काढून, चल. खेळायला दिली तुला, खायला नाही दिली. चल ते इकडं झाकण. Leo पळ ना जरा. थांब थांब. धाला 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 लोक्या. कुठे आमची बाटली? दे इकडे, चल. ढळला ढळला ढळला. बसायचं नाही, पळायचं थोडंसं. असं खेळ ना जरा. नुसतं चावीत बसतोय. <laughs> अर गेली गाडी खाली गेली. हा हा गुड बॉय. बसायचं नाही म्हणलं ना. पुढे गेली ती बॉटल. बॉटल दे आमची, दे आमची बॉटल दे. चल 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 पुढं. उठ चल. ढला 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 ढला. लगेच बसवतोय पाय पुसून.
धरला धरला धरला. खायची नाही लोट्या, उलटी करतोस माहिती आहे ना काही खाऊन. मी याला बॉटल खेळायला दिली आणि खात बसलाय. उठ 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 उठ. ह्याव करीतोय लगेच,
ते काय खेळतोय बाई चावण ह्याव करून.
ह्यावच करतोय. दे इकडे बॉटल. असं दाखव, चल दाखव. दात बघ त्याचे. कसं दे. राग येतोय तुला?
कसं चावण
मला राग येतोय. अगं बघ बाळ, राग येतोय तुला. दे चल बॉटल मग. तिकडली ती पांढरी रिंग घ्यायची मला, त्याला ह्याव ह्याव करतोय. गुलाबाच्या झाडाला आमच्या फुलं यायला लागली आता. लाजाळूच्या आहेत झाडं आमच्याकडं टाकीजवळ. हा धरला धरला धरला. कोण आहे Leo, कोण आहे?
चांगलं नसतंय ते. पॅक बसतं बरं का पडद्याला, ते चांगलं नसतं. दवाखान्यात
येणार आहे खेळायला त्यासोबत, खेळायला या त्यासोबत. कोणीच खेळत नाही त्यासोबत. गेला. किती भारी डाळिंब दिलेत त्यांनी, फ्रेश एकदम. त्यांनी लय छान डाळिंब दिलेत एकदम फ्रेश. Leo इथं ठेवले.
पालक मेथी होती तेव्हा
ते डाळिंब तोडायलाच जातोय ना, त्यांनी डाळिंब दिलेत इतके मस्त आहेत. मम्मी बाजूला सरक,
गेली मांजर होती,
बाजूला सरक मम्मी, तुला लागन. मम्मीच्या मांडी बस. तिला म्हटलं बाजूला सरक तर नाही सरकत. <laughs> काय डेंजर पळतोय पोरगा. <laughs> असा जरी पळला ना पाच मिनिटं त्याचा भरपूर व्यायाम होतोय. लय पळतोय ते, काय कातू कातू पळतोय लय जोरात.
मांजर होती ना.
कोणी मांजर तोंड कुठं घातलं इथं. चला आता जेवण करायला.
दाखव. <laughs>
तुला म्हणलं तू उठ आता, तू व्हिडिओत आली आता, बस तशीच.
कशा चांगला निघालाय का? कट कर.
<laughs> कट नाही होणार आता.
हा, कट कर आता.
चला. डिटेक्टिव्ह Leoचं शोध घ्यायचं काम चाललंय. किडा गेलाय लय मोठा गाडी खाली. पाणी प्यायचंय. Leo खूप वेळ झोपलाय आज. सात वाजता झोपला होता, आता पावणे दहा वाजलेत. Leo राहू दे, चल इकडे. गुच्छील गाडी खाली. हम्म काय नको करू त्याला. कसं आहे Leo, जाऊ दे त्याला, चल इकडे. Leo याच्याकडे बघ रे. बापरे Leo, गाडी खाली गुच्छील. फेकून दिला आम्ही किडा. पाणी प्यायचंय. चलो बाय, गुड नाईट.